भारतीय बौद्ध महासभेची विधानसभेकरिता उमेदवाराची यादी वरिष्ठांकडे. जळगाव जिल्हा शाखा पूर्व अंतर्गत भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या आदेशानुसार बैठक ही people's international school, Piloda road, Bhusawal येथे झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हा अध्यक्ष रवींद्र वानखेडे हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक KY. Surwade, Sumangal Ahire, Prakash Sardar, doctor Sanjeevkumar Salve, Ravindra More, वंचितचे जिल्हा सचिव विश्वनाथ मोरे, सुशीलकुमार हिवाळे, भुसावळ तालुका अध्यक्ष उत्तम सुरवाडे यांनी संभाव्य उमेदवार कसा असावा आणि भुसावळ विधानसभा क्षेत्राची अभ्यासपूर्ण माहिती आणि मार्गदर्शन सुद्धा केलं. तसेच विधानसभा करिता उमेदवाराच्या नावाच्या यादीची चाचपणी करण्यात आली. त्यातील जे आंबेडकर चळवळीशी एकनिष्ठ नाहीत अशांची नावे वगळण्यात आली. बाकी नावे पुढे केंद्रीय कार्यकारिणीकडे पाठवण्यात येईल, याबाबतचा ठराव बैठकीत करण्यात आला. या बैठकीचं सूत्रसंचालन भुसावळ तालुका सचिव अरुण तायडे यांनी केलं. बैठकीला राज्य संघटक लता तायडे, जिल्हा सरचिटणीस सुशील कुमार हिवाळे, जामनेर तालुका अध्यक्ष माणिकराव लोखंडे, AT. Suradkar, Pritilal Pawar, major Anil Wankhede, Muktainagar तालुका कोषाध्यक्ष पंडित सपकाळे, श्रावण साळुंखे, तालुका उपाध्यक्ष आनंदमित्र सपकाळे, ॲडव्होकेट प्रवीण इंगळे, नितीन बोदडे, वंचितचे तालुका अध्यक्ष दिलीप पोहेकर, SP. Johare, Kailas Sapkale, Rajendra Adakmol इत्यादी उपस्थिती होती. सर्व उपस्थितांचे आभार भुसावळ तालुका अध्यक्ष उत्तम सुरवाडे यांनी केले. आवाज जनतेचा न्यूजकरिता कलीम पायलटसह मी तुषार वाघुर्दे.
शाखा निर्माण करणे हे अत्यंत गरजेचं आहे.
त्यासाठी टीमवर्क पाहिजे.
हा, त्यासाठी टीमवर्क पाहिजे तुम्हाला.
तेच विषय.
तुम्हाला भुसावळमध्ये तुम्ही ज्या कार्यकर्त्याची अपेक्षित आहात की माझ्यासोबत हा माणूस असला तर या गावामध्ये शाखा बनवू शकतो, अशा कार्यकर्त्यांना सोबत घ्या. जर तो कार्यकर्ता सोबत येत नसेल तर का येत नसेल त्या लेखी घ्या की मी या गावामध्ये का जात नाही, पण ती लेखी तक्रार माझ्याकडे.
रिपोर्ट द्या. वरून सांगितलं आता.
12 ऑगस्टला जी झाली ऑनलाईन मिटिंग, त्याच्यामध्ये भंडारे साहेब त्याचे अध्यक्ष होते. तर ह्या 29 मतदारसंघामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या दृष्टीने त्यांच्या माध्यमातून उमेदवाराची चाचपणी करायची आहे. तर तो जो उमेदवार आहे, तो उमेदवार देत असताना भारतीय बौद्ध महासभेशी तो निगडीत तर असायला पाहिजेच, परंतु त्याच्यासाठी जवळजवळ 6 जे निकष आहेत ते निकष त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत की उमेदवार हा लोकाभिमुख पाहिजे, म्हणजे त्याच्या पाठीमागे काही मंडळी असायला पाहिजे, कारण जनमानसामध्ये त्याची प्रतिमा चांगली असायला पाहिजे. त्याच्यानंतर तो निवडणुकीचा जो खर्च आहे तो खर्च देखील त्याला पेलवता यायला पाहिजे, म्हणजे त्याने स्वतःचा खर्च करायला पाहिजे. पूर्वी असं होतं की उमेदवार आपण उभं करायचो आणि नोट बी देऊ आणि वोट बी देऊ अशी परिस्थिती होती, परंतु आज परिस्थिती बदललेली आहे. तर आपल्याला असा उमेदवार जो थोडा सदनही आहे त्याचाही शोध घ्यायला पाहिजे आणि जो चारित्र्य संपन्न आहे तो त्याचाही शोध घ्यायला पाहिजे. तर असे जे निकष लावलेले आहेत या निकषामध्ये भुसावळ मतदारसंघामध्ये जेवढा म्हणजे ग्रामीण भागातील असेल, शहरी भागातील असेल, याच्यातील जो उमेदवार भारतीय बौद्ध महासभेशी निगडीत आहे आणि तो ह्या सगळ्या अटी पूर्ण करत आहे, तर अशी छाननी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून मग ते जिल्ह्याचे अध्यक्ष आणि प्रत्येक जिल्ह्याचा जो अध्यक्ष आहे या अध्यक्षाबरोबर 2 परीक्षक त्यांनी ठेवलेले आहेत. मग ते त्या जिल्ह्यातले परीक्षक असतील तर त्यांनी मिळून अशा उमेदवाराचा शोध घ्यायचा आहे आणि त्याचं रिपोर्टिंग जे आहे ते रिपोर्टिंग केंद्रीय कार्यालयाला करायचं आहे.